नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. अहिल्यानगरमध्ये मोठी धडक कारवाई, चौदा पाकिस्तानी नागरिकांवर जिल्हा प्रशासनाची नजर. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी गोळीबाराच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने कठोर निर्णय घेत अठ्ठेचाळीस तासात भारतात वास्तव्य करणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिल्यात. याच आदेशाच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रशासनाने हालचाली सुरू केल्या असून चौदा पाकिस्तानी नागरिक जिल्ह्यात वास्तव्य करत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये एक पुरुष आणि तेरा महिला असून सर्वांनी भारतीय नागरिकांशी विवाह केल्यानंतर ते येथे स्थायिक झाले आहेत. हे सर्व नागरिक दीर्घकालीन व्हिसावर आहेत, परंतु नवीन आदेशामुळे त्यांना देश सोडावा लागणार आहे. विशेष बाब म्हणजे केवळ तीन नागरिकांनीच भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज दाखल केले असून तेही अजून प्रलंबित आहेत. जिल्हा पोलिसांकडून सतत नजर ठेवली जात असून स्थानिक नागरिकांत संतापाचं वातावरण आहे. प्रशासनाच्या या तातडीच्या हालचालीमुळे सामाजिक सखोला राखण्याचा प्रयत्न सुरू आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.